नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे भाजपचं पुण्यातलं नेतृत्व काय करतं आहे. म्हणजे मी एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी अजित पवारच्या पवारांच्या नेतृत्वाबद्दल आणि कामाबद्दल. आज अजित पवारांनी जो पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, बारामतीमध्ये जो धडाका लावलेला आहे, बीडमध्ये, आजूबाजूच्या आणखीन काही याच्यामध्ये जो त्यांनी धडाका लावलेला आहे कामाचा, काय त्या याच्यामध्ये अजितदादांच्या पक्षाला तिथे यश का मिळू नये? आज पुण्यामध्ये आपले एवढे आमदार आहेत, एक अजितदादांचा सोडला तर सगळे आमदार हे आपले आहेत, काय तरीसुद्धा आपले आम तरीसुद्धा आपले आमदार कामाला कमी का पडतात? उद्याच्या निवडणुकांमध्ये हे आपल्याला म्हणजे भाजपच्या नावावर, कारण भाजपच्या नावावर तुम्हाला मतं मिळत आहेत हे खरं आहे काय, पण आज दादा तुमच्याबरोबर आहेत आणि दादा स्वतःच्या पक्षासाठी काम करत आहेत. म्हणजे गुलाबराव पाटलांनी जे भाषण केलं होतं दोन हजार एकवीस बावीसमध्ये त्या फुटल्यानंतर की अजितदादा हे स्वतःचं पक्ष वाढवण्यासाठी त्यांच्या पक्षाला झुकतं माप देतात किंवा जास्त पैसे देतात किंवा ते पक्ष वाढवीसाठी जे काय करतात ते, तसं इथे सगळीकडे अजितदादा स्वतः काम करत आहेत. ते त्यांच्या पक्षाला पैसे देत आहेत अशातला भाग नाही, पण ते पुण्यात डेव्हलपमेंट करत आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये डेव्हलपमेंट करत आहेत, हिंजवडीत मोठी डेव्हलपमेंट करत आहेत, खराडीच्या त्या भागामध्ये सगळी मोठी डेव्हलपमेंट करत आहेत, फुरसुंगी बिरसुंगी त्या भागामध्ये ते चांगली मोठी डेव्हलपमेंट करत आहेत, एअरपोर्टचा मार्ग ते प्रामाणिकपणे पुढे लावतील. पण ह्या याच्यामध्ये आपलं नेतृत्व कुठेच, म्हणजे भाजपचं नेतृत्व कुठेच दिसत नाही. बा म्हणजे तो टिळकांच्या कार्यक्रमाला जो हे विषय निघाला होता की चंद्रकांतदादांना अजूनही पुणेकर आपलं मानत नाही म्हणून, पण चंद्रकांतदादा जेव्हा पुण्यातले, चंद्रकांत पाटील जेव्हा पुण्यातलं हे बघत होते, काय म्हणतात त्याला, पालकमंत्री होते, त्यावेळी चंद्रकांत पाटलांनी पुण्यात काय केलं? चंद्रकांत पाटील कोल्हापूरमध्ये होते, कोल्हापूरमध्ये त्यांनी काय केलं? आज सांगलीमध्ये आहेत चंद्रकांत पाटील, त्यांनी तिथे काय केलं? पुण्यात कोथरूडचं हे आहेत, इतके प्रॉब इतके इतक्या समस्या आहेत, त्याच्यात काय आहे? तर हे भेटायला आपली लोकं म्हणजे भाजपची लोकं भेटायलासुद्धा महाग आहेत. हे मी याच्यातून बोलत नाही आहे, मी अगदी प्रामाणिकपणे बोलतो आहे. तुम्ही बघा, दादांकडे सकाळी सहा वाजल्यापासून लोकं असतात, आपल्याकडे सकाळी सहा वाजतात लोकांना हे तरी माहिती आहे का? आणि मी आमदार झालो, बरेच आमदार तर आत्ता असे आहेत ना, हे फक्त त्या देवेंद्र फडणवीस आणखी न नरेंद्र मोदींमुळे निवडून आलेले आहेत, नाहीतर ही लोकं भेटायलासुद्धा महाग आहेत. आणि मी याचा विरोध केला होता आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, ह्या लोकांचा सगळ्यांचा विरोध केला होता मी. पण तरी त्यांना तिकीटं दिले, त्या ह्याच्यावर लाडक्या बहिणींच्या ह्याच्यावर ते निवडून आले. देवेंद्र आणि देवेंद्र फडणवीस आणखी नरेंद्र मोदींच्या जीवावर ते निवडून आले. पण ह्या याच्यामध्ये आप आज आपण कुठे कमी पडतोय? आज अजितदादांकडे लोकं जायला लागलेली आहेत. बघा तुम्ही, भाजपची लोकंसुद्धा अजितदादांकडे चाललेली आहेत. आणि आपण कुठे त्यांना थांबवण्याचा कुठे विशेष प्रयत्न करताना कुठेही दिसत नाही. म्हणजे रवींद्र चव्हाण नवीन हे आलेले आहेत, काय म्हणतात त्याला, अध्यक्ष आलेले आहेत, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींवर आणि विशेषतः निष्ठावान लोकां निष्ठावान लोकं तुमच्यावर नाराज आहेत. निष्ठावान लोकं आज भाजपवर नाराज आहेत. हे कसं आहे, आता आमच्यासारखी जी लोकं आहेत ही मत देणारच त्यांना, पण उद्या शिवसेना शिवसेना आणखीन मनसे हे एकत्र उभे राहिले आणि अपक्ष काही लोकं उभी राहिली तर आपल्या मतांवर त्यांचा परिणाम होऊ शकतो. आपल्या मतांवर त्यांचा परिणाम खूप चांगला होऊ शकतो आणि तिथे फट दगाफटका होऊन त्याचा फायदा अजितदादाला होऊ शकतो. जे मैत्रीपूर्ण लढाई जिथे होतील तिथे, जिथे मैत्रीपूर्ण लढाई होणार नाही तिथे स्ट्रेट जिंकतील तुम्ही, तुम्ही स्ट्रेट जिंकाल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण मैत्रीपूर्ण लढाई खूप मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. आणि जिथे मैत्रीपूर्ण लढाई होणार नाही, युतीत लढाई होईल, तिथेसुद्धा ह्यांचे जे स्पॉन्सर्ड लोकं उभी राहतील अपक्ष म्हणून, ते निवडून येण्याची शक्यता, कारण हे त्या गणितामध्ये खूप माहीर आहेत. आपली लोकं त्याच्यामध्ये कच्चे पडतात. हे ते निवडणूक लढवायची म्हटल्यावर ते असा हात सोडतात, कारण आत्ताची ती काळाची गरज आहे. आपला माणूस तो असा हात करतो. तर एक प्रणाली ह्याची काहीतरी आपण ठरवून पुणेरी पुण्यामध्ये एस्पेशली मी म्हणतो, इतर ठिकाणचाही मी वेगळे वेगळे हे बनवेल, पुण्यात काहीतरी आपण करायला पाहिजे. आणखीन ह्याच्यामध्ये एक बघायला पाहिजे की परत भाजपचाच महापौर येईल. आज भाजपच्या माझ्या माहितीप्रमाणे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव महापौर होत सॉरी सत्त्याण्णव हट अठ्ठ्याण्णव हे होते, नगरसेवक होते, ते वाढले पाहिजेत, कमी नाही होता कामा. आणि कमी झालेले म्हणजे मला उद्धव ठाकरे आणखीन मनसे त्यांना काय मतं पडतील याच्याबद्दल माझं काही हे नाही, कारण ते येणार नाहीत, I am confident. पण ते डेंट करू शकतात. पवारसाहेबांचं पण, पवारसाहेब आणि काँग्रेस ते वॉशआउट आहेत.
काय पण हे जे कॅल्क्युलेटेड दादांचं राजकारण आहे, त्यामुळे आपल्या भाजपचं पुण्यातलं नेतृत्व ह्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी करायला पाहिजे. आणि पुण्यातलं नेतृत्व मला संथ दिसतं आणि ते सगळेच सगळ्याच लेवलवर. मला म्हणजे आमदार काय करतायत पुण्यातले, खासदार त्याला खूप चांगलं पद मिळालं आहे, आणखीन त्याला पुण्यातलं बघण्यापेक्षा खासदाराला दिल्लीमध्येच ते अमितभाईंचे काय आणि कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये खूप मोठं काम आहे. म्हणजे कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये मुरली मोहोळांनी काम केलं तर मुरली मोहोळांना खूप ब्राईट फ्युचर आहे, ब्राईट प्रॉस्पेक्ट आहेत पुढे मुरली मोहोळांना. कारण कॉपरेटिव्हमध्ये ते संपूर्ण महाराष्ट्रात, एक तर मुरली मोहोळ स्वतः मराठा आहेत, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातले आहेत आणि कॉपरेटिव्ह म्हटल्यावर ते स्वतःचं खूप मोठं स्ट्रॉंग नेटवर्क उभं करू शकतात ते. पण ते या निष्ठावंतांना घेऊनच, या निष्ठावंतांना घेऊन न घेता त्यांनी समजा बाहेरच्या लोकांना त्यांनी हे केलं तर ते उद्या यांना मदत करणार नाहीत, कारण ते यांच्यापेक्षा स्ट्रॉंग आहेत फायनान्शियली आणि डोमेस्टिकली आणि सोशली त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये. त्याच्यामुळे पुण्यातल्या नेतृत्वाने काहीतरी जबरदस्त करायला पाहिजे. त्याशिवाय पुण्यामध्ये आपल्याला सीट वाढवता येणार नाहीत. कारण राष्ट्र भाजपची भाजपचं जे मतदार आहे तो शिवसेना आणि राष्ट्रवादीला म म्हणजे अजित अजित पवारांना मतदान करेल, ते निष्ठावंत म्हणून करणार. शिवसेनेचं मतदान जे आहे हे कुंपणावरचं मतदान आहे, ते लास्ट मोमेंटला कुठे जातील याची गॅरंटी नाही. आणि अजित पवारांचं जे मतदान आहे की जिथे त्यांना ऑप्शन नसेल ते तिथे नक्की भाजपला मतदान करणार, पण जिथे त्यांचा ऑप्शन उभा असेल अपक्ष म्हणून सुद्धा ते त्याच्या मागे जाणार. आणि ही यंत्रणा त्यांची म्हणजे खूप वर्षापासूनची त्यांची यंत्रणा ही म्हणजे पवारसाहेबांची ही यंत्रणा आहे. त्यामुळे पुण्यातल्या लोकांनी, आणि हे सगळीकडलाच लागू आहे, मी पाहिजे तर मी प्रत्येकाचा एक वेगळा व्हिडिओ बनेल, पुण्यातल्या लोकांनी याच्या संदर्भामध्ये काहीतरी करायला पाहिजे, पुण्यातल्या नेतृत्वाने लक्ष घातलं पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.